नमस्कार मंडळी, तर आज आपण आकाड स्पेशल गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून कापण्या करणार आहोत. खूप पारंपरिक असा पदार्थ आहे. आपली आई आजी हा पदार्थ करायचे. आखाड महिना सुरू झाला तर काहीतरी तळणीचे पदार्थ करतात, जे कापण्या करंज्या असे करतात. पण कापण्या जरी करायला सोप्या असल्या तर काय होतात माहिती आहे, कडक होतात, चिवट होतात, अशा बऱ्याच समस्या असतात. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आता असं काहीच होणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परफेक्ट अशा कापण्या कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. कापण्या करण्यासाठी आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं मी 2 कप इतकं गव्हाचं पीठ वापरत आहे. वजन म्हणाला तर 400 ग्रॅम इतकं वजन आहे. बघा, एक अगोदर कप चाळून घेतलाय आणि हे दुसरा कप पीठ आहे. तर हे सुद्धा पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता आपल्या कापण्या खुसखुशीत खमंग चवदार होण्यासाठी बघा आपल्याला काय घालायचं याच्यामध्ये रवा. तर 2 चमचे इथं बारीक रवा मी वापरलेला आहे आणि 2 चमचे बेसनचे पीठ वापरत आहे. ह्याच्यामुळे ना आपल्या कापण्या खमंग खुसखुशीत छान बिस्किटासारख्या होतात, त्याच्यामुळे हे घालायचं. आता ते सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. नंतर आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील येणारे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं बघा मी सुंठ, बडीशोप आणि वेलची यांची पूड करून घेतलेली आहे मिक्सरला बारीक अशी. तुम्ही वेगवेगळी केली तरी चालेल, मी एकत्रच केलेली आहे. तर मी ते 1 चम्मचभर इतके घातलेले आहे आणि नंतर थोडंसं मीठ घातलं, म्हणजे गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं का त्याची चव आणखीन वाढते. आता हे सुद्धा आपल्याला छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये मोहन. तर मोहनसाठी बघा तेल आपण गरम करून घेणार आहोत, त्याच्यासाठी ते तडका पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये आपली तेलाची किटली त्याच्यामधली पळी असते ना, 2 पळी इतकं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे तेलाच्या किटलीमधली पळी नसेल तर पोहे खायचा चमचा असतो ना, ते 6 चमचे इतकं तुम्ही तेल ह्याच्यामध्ये घालू शकता. तर तेल बघा छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मग ह्या पिठावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे. आपण कडकडीत तेल घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तूपसुद्धा घालू शकता. तर आता सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला सगळीकडे हे तेलाचं मोहन लागलं. तर माझी आई तर आखाड महिन्यातच नाही, आदेतमध्ये सुद्धा करून ठेवायची, कारण का शाळा सुरू असल्यानंतर संध्याकाळी आपण आल्यानंतर भूक लागते. अशा वेळेस आपली काहीतरी शोधाशोध चाललेली असते चटरपटर खाण्यासाठी. तर आई अशा कापण्या करून ठेवल्या ना, त्या खायला खूप भारी लागायच्या, एकदम चवदार व्हायच्या. तर आखाड महिन्यात नाही, तुम्ही केव्हाही करू शकता. तर बघा पिठाला मोहन कसं लागले समजायचं, मूठ बांधायची बघा ती घट्ट अशी वळली जाते. आपलं तेलाचं मोहन पिठाला बरोबर लागलंय असं समजायचं. आता गॅस चालू करून आपण एक पातेलं ठेवूयात, कारण का तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर गूळ बघा काय करायचं आहे, वितळून घालायचं आहे. त्याच्यासाठी इथं मी एका टोपामध्ये 1 कप गूळ घेतलेला आहे, अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे.
गूळ इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता गॅस चालू करून आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ इथे वितळून घ्यायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी सतत जरी हलवत राहिला ना गॅस चालू न करता तरीसुद्धा हा गूळ वितळला जातो, पण जरा वेळ लागतो. त्याच्यामुळे गॅसवर ठेवलं तर लगेच हा गूळ वितळला जातो. तर इथं मी तरी गूळ वितळून घेते. गूळ हा नेहमी काळाच वापरायचा बरं का, तो लालसर वगैरे वापरायचा नाही, त्याच्यात भेसळयुक्त असते, त्याच्यामुळे हा काळाच गूळ शक्यतो करून वापरायचा. बघा इथं आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे.
आता
बंद करून हे पातेलं खाली ठेवणार आहोत आपण आणि पूर्णपणे आपल्याला हे गुळाचं पाणी थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ मळायचं आहे. गरम असताना जर मळायला गेलात तर ह्याच्यापासून कापण्या ह्या चिवट बनतील, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच पीठ मळायला घ्यायचं आहे. पीठ मळत असताना हे गुळाचं पाणी नेहमी गाळूनच घ्यायचं, नाहीतर कधी कधी गुळामध्ये कचरा असतो म्हणून गाळून घ्यायचं. इथं मी कापण्या करण्यासाठी पाण्यामध्ये गूळ वितळून घेतलेला आहे, पण तुम्ही ह्याच्याऐवजी दुधामध्ये सुद्धा गूळ वितळून घेऊ शकता, पण मात्र गॅसवरती टोप ठेवायचा नाही.
नाही.
दुधामध्ये गूळ घातल्यामुळे फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थंड दुधामध्ये तुम्ही गूळ वितळून पीठ हे मळून घेऊ शकता. तर या गुळाच्या पाण्याला ना आमच्याकडे गुळवणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा.
सगळे ना
पुरणपोळी केली ना मग त्याच्यासोबत खायला ही अशी गुळवणी करतात. तर बघा थोडं थोडं करून इथं मी सगळं गुळाचं पाणी जे होतं ते घातलेलं आहे आणि आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पीठ थोडंसं सैलसर वाटलं तर तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करू शकता.
पण
हे जर पीठ घट्ट झालं तर थोडा थोडा पाण्याचा हात घालून मळू शकता, पण हे प्रमाण बरोबर आहे, मला काहीच पाण्याची गरज पडलेली नाही वरनं एक्स्ट्राची किंवा एक्स्ट्राचं पीठ घालायला लागलं नाही. तर बघा कापण्यासाठीचं पीठ कसं हवं आतून बघा तुम्ही, तर ह्या टाईपचं हवं, म्हणजे आपल्या होणाऱ्या कापण्या हे खुसखुशीत छान बिस्किटासारख्या होतात. तर हे पीठ खूप घट्ट झालेलं आहे बघा आपण मळल्यानंतर, पण आता आपल्याला कापण्यासुद्धा खुसखुशीत हवेत ना, मग काय करायचं माहिती आहे का, पिठाचा छान असा गोळा करून घ्यायचा. मग असा आपल्या घरी ठेचा किंवा खलबत्ता असतो का नाही, त्याला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा किंवा तेलाचा हात लावून घेतला तरी चालेल आणि त्यांनी आपल्याला हे पीठ कुटून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे काय, जेव्हा आपण कापण्या करत असतो त्याच्यासाठी चपाती लाटतो त्याला चिरा जात असतात, तर अशा चिरा जात नाही असं कुटल्यामुळे छान थोडंसं सॉफ्ट असं हे पीठ होतं आणि आपल्या कापण्या पण एकदम खुसखुशीत होतात. कधी केला नसाल ना तर हे पीठ कुटून मग तुम्ही कापण्या करून बघा. तर बघा पीठ कुटल्यानंतर किती छान मऊसूत असं पीठ झालेलं आहे. ह्याच्या अगोदर कसं पीठ होतं आणि आता बघू शकता कसं पीठ आहे. हे पीठ बघा आतून कसं आहे, भुसभुशीत असं, म्हणजे कापण्या आपल्या खुसखुशीत होणार हिथंच आपल्याला कळलं जातं. तर छान असं इथं आपलं पीठ तर मळून झालेलं आहे. तर आता आपण गोळे करूया. चपातीला जेवढा गोळा करतो ना त्याच्यापेक्षा जरा जास्त आपण गोळा करून घ्यायचा, म्हणजेच हुंडा. तर इथं आता ह्याचे बघा किती आपले गोळे होतात, साधारण 4 इतके आपले हे गोळे होतात. तर थोडीशी आपल्याला जाडसरच ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे, कारण का जर पातळ लाटली तर कापण्या आपल्या कडक होतील, त्याच्यामुळे इथं गोळेसुद्धा आपल्याला मोठे करून घ्यायचे.
तर आता ह्यातलाच एक गोळा घेऊन आपण लाटणार आहोत. जशी चपाती लाटतो तसं लाटायचं. तर बघू शकता जेव्हा चपाती लाटते तेव्हा ह्याला चीर जाते का नाही, कारण का आपण हे पीठ कुटून म्हणजे ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे चीर जात नाही आणि ह्याची चपाती सहज लाटायला येते. दगडासारखं हे पीठ झालेलं नाही. आपल्या होणाऱ्या कापण्यासुद्धा खमंग खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे होतात. तर कधी कुटून केला नसाल ना तर एकदा करून बघा आणि कुटायला वेळसुद्धा लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटंच आपल्याला फक्त हलक्या हलक्या हाताने कुटून घ्यायचं आहे. तर बघा जाडसर अशी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. मग वरून आपल्याला लावायची खसखस, ह्याने आपली पौष्टिक अशी कापणी बनेलच, पण खायला सुद्धा चवीला भारी लागते. ह्या चपातीवरती सगळीकडे खसखस घालून घेतल्यानंतर ना बेलण्याने एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे आपली खसखस ही निघली जाणार नाही, हे चिटकून बसेल. नंतर बघा इथं आपल्याला चाकूने कट घालायचे आहे. आता हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला कसला आकार कापण्याचा हवा आहे तसा देऊ शकता. तर इथे मी डायमंड शेपमध्ये देत आहे, कारण शक्यतो करून कापण्याचा तरी असाच आकार असतो. तर बघा पहिल्यांदा सरळ लाईन मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला क्रॉस लाईन मारायची. बघू शकता इथे असा कापण्यांना आपला आकार येईल. काही जणांच्या कापण्या कशा होतात सांगू का तुम्हाला, दाताने फोडल्या ना म्हणजे तोडायला लागल्या ना तरी त्या तुटत नाहीत किंवा त्या वडं कशा होतात रबरासारख्या होतात, तर त्याला चव तरी अजिबात नसते आणि त्या खाऊशी वाटत नाही, मुलं सुद्धा तसल्या खात नाहीत. मग काय करायचं, तुम्हाला इथं सगळं प्रमाण सांगितलेलं आहे, परफेक्ट अशा कापण्या कशा करायचं. त्याच्यामुळे तुम्ही एकदा ह्या पद्धतीत कापण्या करून बघा, परफेक्ट अशा होतात. घरात लहान बाळ किंवा आजी आजोबा असतील ते सुद्धा सहज खातील, इतक्या खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे आपल्या ह्या कापण्या होतात. तर इथं बघा 2 पीठ गव्हाच्या पिठापासून इतक्या सगळ्या इथं मी कापण्या करून घेतलेल्या आहेत. इथं मी एकदा सगळ्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आता हे तळून घ्यायला बऱ्या पडतात. तर चला आता गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून कढई ठेवले आणि आता आपल्याला कापण्या तळण्यासाठी हवं तेल. तर याच्यामध्ये आपण तळण्या इतपत तेल घालूयात, पण तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम नको हवंय, साधारण गरम हवंय. तर बघा मी एक छोटासा तुकडा टाकला, तो लगेच वरती आला नाही, म्हणजे समजायचं आपल्या कापण्यासाठी बरोबर तेल गरम झालेलं आहे. आपल्याला एक एक कापण्या तेलामध्ये सोडायच्या आहेत, पण तेलामध्ये सोडत असताना पटापट सोडायच्या, नाहीतर काय होतं अगोदरच्या ज्या कापण्या सोडल्यात त्यांना कलर येतो आणि नंतरच्या ज्या कापण्या सोडल्यात त्यांना जरा थोडासा फेंट कलर येतो. म्हणून काय करायचं, पटापटा कापण्या ह्या सोडायच्या. तर मंद आचेवरती छान आता आपण खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅस करून बराच वेळ ह्या कापण्या तळत बसायच्या नाहीत, नाहीतर त्या कडक होतील. पण कापण्या बघा जास्त जाड सुद्धा लाटायच्या नाहीत आणि जास्त पातळ सुद्धा नाही. जास्त जाड लाटल्या तर कापण्या ह्या नरम पडतात आणि जास्त पातळ लाटल्या तर कापण्या ह्या कडक होतात. त्यामुळे मध्यम साईजच्याच ही लाटून कापण्यांना आकार द्यायचा आहे. तर कापण्यांना हे कलर लगेच येतो, कारण ह्याच्यामध्ये गूळ गव्हाचं पीठ वापरल्यामुळे. तर बघा छान कलर येऊसपर्यंत खुसखुशीत होईसपर्यंत आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर कापण्या तळून झाल्यानंतर बघा एखादी चाळण घ्यायची, खाली ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये काढायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते खाली निघून जाईल. ह्या कापण्या तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर ह्याला जवळजवळ 2 ते 3 महिने काहीच होत नाही, जशाच्या तशा अगदी खुसखुशीत राहतात. तर इथं रिझल्ट तुमच्या समोर पारंपरिक पद्धतीत परफेक्ट अशा खुसखुशीत बिस्किटाप्रमाणे इथं आपल्या कापण्या झालेल्या आहेत.
जर याचं तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेक करा, तिथे तुम्हाला प्रमाण मिळून जाईल. आखाड महिना सुरू आहे, त्याच्यामुळे नक्की एकदा करून बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.